हरिओम. रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यांक कोटी कोटी प्रणाम. श्री संत Dnyaneshwar माऊली वारकरी मंडळ कट्टा Quepem दक्षिण गोवा आपली आज फाल्यां ह्या दिसाक शेनवार ती प्रबोधिनी एकादशी पायी वारी, पांचवी पायी वारी तयार करता. श्री संत Dnyaneshwar माऊली वारकरी मंडळ गेली पांच वर्सां ह्या वारीच्या उपक्रमाक आसा, जेणे करून आमी आषाढी एकादशी, प्रत्येक आषाढी एकादशी आमच्या Quepem टू पंढरपूर ही जवळ जवळ पंधरा सोळा दिवसांची आमी पायी वारी सदांच करतात, वर्साक करतात. आनी तातूंत हली इल्लो इल्लो वृद्धी जाल्या आनी जे आमी पयलीं पन्नास वारकऱ्यांक घेवन एक वारी जी केल्ली तातूंत आज जवळ जवळ गेल्ली वारी दोनशे सुमार लोक जमा जाले. आनी अजुनूय आमकां विचारणा करतात की केन्ना वारी येतली, प्रबोधिनी एकादशी वारीची केन्ना आसता, तारीख केन्ना आसता अशें. त्या प्रमाणे ह्या आतां ह्या शेनवाराक एक नोव्हेंबर रोजी कार्तिक शुद्ध एकादशी प्रबोधिनी एकादशी दिसा आज संत Dnyaneshwar माऊली वारकरी मंडळ Quepem कट्टा आमोणा संत Dnyaneshwar मंदिर मठ आमच्या सकाळी शेनवाराक आठ वरांचेर आमची Kartiki वारी सुरू जातली. ही Quepem बाजार, नंतर आंबावली, अडणे, बाळ्ळी अशें करीत आमी बेंदुर्ड्या श्री विठ्ठल मंदिरां वतली. आनी म्हाका खात्री आसा की हे वारीक आमी पयली सुरवातीक एक वारी अशी की एक उदाहरणार्थ म्हणून अशी काडलेली की ते वारीक अशे पन्नासच वारकरी वचून Quepem टू मेहराबाद श्री विठ्ठल मंदीर कस्तुरबा नगर जे मोहनदास नाईक हांणी स्वता करता तें काडिल्लें आसा, तातूंत आमी गेल्ले पन्नास लोकांची तयारी केल्ली. पूण वता आसतना वाटेर आमकां इतलो भरघोस प्रतिसाद इतलो मेळ्ळो की थंय पावता म्हणल्यार जवळ जवळ तिनशे पंच्यात्तर लोक जाले आनी खरोखर ऊर भरून आयलो. जी विठ्ठलाचे इतले प्रेमी आसात ती हें घेवन लक्षांत घेवन आमी नंतर मागीर आषाढी वारी सुरू केल्ली आनी आज पासून तेचो उत्तरोत्तर तेजी वृद्धी जायत आसा. त्याच प्रमाणे म्हाका खात्री आसा की ह्या आतां शेनवारा जे आमी प्रबोधिनी एकादशीक जे वतले कमीत कमी दोनशे तिनशे लोकांचो तरी जम जमाव आसतलो, वारकरी आसतले. आनी वाटेर वता आसतना आमकां सगळे लोकांचे सहकार्य सहभाग मेळटा, ही खरोखरच एक ईश्वरी कृपा अशें हांव म्हणटा. तेन्ना आज हे हेजे द्वारे हांव सगळे लोकांक आवाहन करता, सगळे माऊलीक आवाहन करता की तुमी इल्ले वारकरी संप्रदायाक जमा जा. वारकरी संप्रदाय म्हणटा आतांच येता आसतना गाडयेक हांव राजमाऊलीचो पळयता, वारकरी संप्रदाय हो उच्च संप्रदाय, तातूंत जात पात पंथ वेद मंत्र तंत्र कांयच लागना, फक्त ते विठ्ठलाचे चरण आनी आमी हातूंत भितर कांयच लागना आनी फक्त सेवा परमो धर्मा ह्या भक्तिभावान आमी वता आनी ते भक्तिभावान तो पावताय बी. सांगपाची एक आनंद दिसता की काल आमी आमी हांगा गेल्ले, हम्पी गेल्ले, थंयच्यान आमी काल पंढरपुरा पावले आनी अशी चवकशी केली जाल्यार ते मला गर्दी भरपूर आसा कार्तीक एकादशी निमित्त आनी कमीत कमी पांच ते स वरां तुमकां दर्शनाक लागतली. तर तशें राती पावसूय बी पडटालो. आमी सकाळ फुडें उठले, राजमावलीन बेगीन बेगीन उठयले आमकां आनी आमी वचून रावले. तर खरें सांगू, दोळ्यांच्यान अजुनूय म्हाका ते विश्वास दिसलो की दोळ्यांच्यान दुखी येता. पावणे वरां भितर विठ्ठलाचें इतलें सुंदर दर्शन जालें आनी आमी थंय गेले नंतर, आमी आयले नंतर ती गर्दी, रोड गर्दी अशी सुरू जाली. इतलें आमकां तेजें एक फळ आमकां आजुनूय मेळटा. त्या खातीर हें विठ्ठलाचें फळ आनंददायी फळ हें सगळे लोकां पर्यंत पावोवचें आनी लोकां पर्यंत मेळचें. सगळे लोकांक आवाहन, प्रतिज्ञा, तेच्या चरणाचेर नमन करून मस्तक दवरून हांव प्रत्येक मनशाक, प्रत्येक माऊलीक आवाहन करता की तांणी हे वारीक सहभागी जावचें आनी ह्या वारीचो आनंद कसो आसा तो तांणी मेळोवचो. हरी ओम. राम.